ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. जे लोक खूप वाईट कर्म करतात, नास्तिक आहेत, ते अत्यंत सुखी, स्वस्थ आणि समाधानी आहेत. परंतु जे लोक सत्संगी, सत्कर्मी, आस्तिक आहेत ते बरेचदा गरीब, आजारी आणि सर्व प्रकारे दुःखी आढळतात. असे का? चांगल्या कर्माची फळे वाईट का? कृपया समजावून सांगावे. तेव्हा गुरु सांगतात की तुमचा हा सर्वात मोठा गैरसमज आहे. लोकांच्या नास्तिक असण्यावर किंवा अस्तिक असण्यावर, सत्संगी किंवा कुसंगी असण्यावर त्यांची प्रगती मुळीच अवलंबून नसते, तर त्यांची प्रगती केवळ त्यांच्या सकारात्मक व नकारात्मक असण्यावर अवलंबून असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने स्वतः सकारात्मकतेला आणि नकारात्मकतेला ओळखायला हवे व येनकेन प्रकारे स्वतःतील नकारात्मकतेला दूर करून घ्यावयास हवे. लक्षात घ्या, कुठली एखादी गोष्ट माझे नुकसान करेल का, मला इजा पोचवेल का, असा विचार करणाऱ्या लोकांच्या चिंतात सदैव नकारात्मक वृत्ती जन्माला येत असतात. मग ते कितीही अस्तिक, सत्संगी किंवा सत्कर्मी असलेले तरी देखील त्यांच्यातील नकारात्मक चित्तवृत्ती त्यांच्या प्रत्येक कार्यात अपयशच निर्माण करत राहते. नकारात्मक गोष्टींमुळे कधीच कुणालाही काहीच साध्य होऊ शकत नाही. नकारात्मकतेत जाण्याची निशाणीसुद्धा नसते, त्यात सतत विनाश व मरणच असते. नकारात्मकता हा यशाचा मोठा शत्रू असल्यामुळे जेव्हा जेव्हा अशा लोकांना अवघड परिस्थितीचा सामना हा करावा लागतो त्यावेळी ते त्यांच्या दैनावस्थेबद्दल, परिस्थितीबद्दल सदैव तक्रार करीत असतात व अधिक नकारात्मक बनून विनाशकारी प्रभावांना स्वतःकडे आकर्षित करून घेत असतात. आणि जवळपास सत्संगी, आस्तिक लोकांची हीच मोठी समस्या असते. ते दैववादी वृत्तीचे अधिक असतात. त्यामुळे ते स्वतः बदल करण्याऐवजी केवळ देवाने, नशिबाने माझ्यासाठी करावे, माझा पक्ष घ्यावा, ईश्वराची माझ्यावर कृपा करावी अशा प्रकारच्या अपेक्षा ते करत असतात. ते स्वतः हवा तो सकारात्मक बदल करून घेत नाही. परिणामी त्यांना अपयशांना सामोरे जावे लागते. त्यांना गरिबी, आजारी, दुःख सतत भेडसावत राहते. परंतु सकारात्मक वृत्तीचे लोक मात्र धैर्यनिष्ठच असतात. ते धैर्यपूर्तीच्या मार्गाने वाटचाल करीत असतात.
परिस्थिती अनुकूल असताना किंवा प्रतिकूल असताना सुद्धा त्यांच्या मार्गात कितीही विघ्नबाधा, संकटे, समस्या, आव्हाने आली तरी देखील ते धैर्याचा मार्ग सोडत नाहीत, कारण त्यांचा स्वतःवर अपार विश्वास असतो. दैव, नशीब या गोष्टींवर ते विश्वास ठेवत नाहीत, म्हणून त्यांना नास्तिक म्हटले जाते. परंतु स्वतःवरील विश्वासामुळे त्यांची सकारात्मकता कमालीची वाढते व ते त्यांच्या कार्यात हमखास यशस्वी होतात. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्यात अशाच प्रकारचे अपेक्षित बदल करून घ्यावे लागतील. तुम्हाला सुद्धा गरिबी, आजारपण, दुःख यांचा त्रास होत असेल तर तुम्हाला स्वतः निर्णयात्मक बदल करून हे घ्यावे लागतील. हे कधीच विसरू नका की नकारात्मक लोक सतत विनाशकारीच विचार करत असतात, विनाशक भाषाच बोलत असतात. त्यामुळे सकारात्मकतेला ते त्यांच्या जवळपास देखील फिरकू देत नाही. सकारात्मकतेला आकर्षित करून घेण्यासारखं त्यांच्यात काहीच नसतं. त्यामुळे एकही उपलब्धी त्यांच्याजवळ मूळ धरून किंवा तग धरून राहू शकत नाही. त्यामुळे त्यांची घसरण होत असते आणि त्यामुळेच ते अपयशी हे होत असतात. ते होकारार्थी शक्ती गमावून बसतात व त्यांना पाऊलसुद्धा टाकता येत नाही. त्यामुळे ते भरकटत जातात. सर्वसाधारणतः सत्संगी, सत्कर्मी किंवा आस्तिक लोकांना देव माझे भलं करून घेईल, ईश्वर माझे कल्याण करेल असाच विचार सतत ते करीत असतात. त्यामुळे स्वतः फार जास्त पुरुषार्थी नसतात आणि तिथेच त्यांचा घात हा होत असतो. बऱ्याचदा त्यांच्या जीवनात काही प्रतिकूलता किंवा अपयश हे निर्माण झाल्यास ते ताबडतोब नशिबाची किंवा देवाची तक्रार करू लागतात व त्या तक्रारीमुळेच अधिक नकारात्मक बनतात. परंतु सकारात्मक लोक मात्र सतत यशस्वी लोकांप्रमाणे स्वप्न बघत असतात. ते स्वप्नाचे रूपांतर उद्दिष्टात करून त्यांच्या स्वप्नांना वास्तवात रूपांतर करण्यासाठी अहोरात्र हे प्रयत्न करीत असतात. त्यांचे स्वप्न म्हणजे काही केवळ यशाच्या आशा नसतात, तर डोळ्यासमोर ठेवलेल्या उपलब्धीच असतात व त्यानुसारच ते त्याच्या उद्दिष्टांच्या कृती योजना आखतात व हर प्रकारे उद्दिष्टांची प्राप्तीही करून घेतात. ते कधीहीच विसरू नका की प्रत्येकाचे जीवन संघर्षाने भरलेले असते, परंतु काही लोक त्यांच्या जीवनातील संघर्षाचा सामना करताना कठोर पावले पावले उचलतात. अशावेळी ते इतर लोकांना नास्तिक किंवा वाईट वाटू शकतात, परंतु वास्तविकता तशी नसते. ते लोक कमालीचे सकारात्मक व ध्येयवादी असतात. तुम्हाला सुद्धा अशाच प्रमाणे सकारात्मकता व ध्येयवादी बनावे लागेल. असे केल्यास तुमच्यात आपोआप बदल होऊ लागेल.
दारिद्र्य आणि आजार यांच्यावर तुमचे खिळलेले तुमचे मन स्वास्थ्यावर, समृद्धीवर, संपन्नतेवर एकाग्र होऊ लागेल. अपयशाची भीती, पराजय व संभाव्य अपयश यांचा विचार करण्याऐवजी तुम्ही धैर्याचा व यशाचा विचार करू लागाल. तुमच्यातील भीती, काळजी व त्रस्तता दूर होऊ लागेल व तुम्ही आपोआपच स्वस्थ, सुखी आणि समाधानी बनू लागाल. म्हणून यापुढे तुम्ही सकारात्मक व ध्येयवादी बनण्याचाच संकल्प करा आणि हे सुद्धा कधीच विसरू नका की जे लोक ध्येयवादी व सकारात्मक असून सुद्धा वाईट कर्म करत असतील त्यांना काही काळापुरते स्वास्थ्य, संपन्नता व सुख तर मिळते, परंतु भविष्यात ते त्यांच्या वाईट वागण्यामुळे व दूषित कर्मामुळे चिरडले जातात आणि इतिहास देखील याचा साक्षीच आहे. हिटलर, मुसोलिनी आणि तैमूरलंग यासारख्या लोकांना काळाने चिरडून टाकले आहे व त्याचे शेवटी अधपतनच झाले आहे. म्हणून तुम्ही सदैव चांगल्याच मार्गाचे अवलंबन करा. तुमच्या वाटेत कितीही कष्ट, अडचणी व बाधा आल्या तरी देखील आपल्या सन्मार्गाला सोडू नका. शेवटी विजय हा तुमचाच होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.